जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जातोय नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यात असलेल्या ganjibhoire नावाच्या गावाला भेट देण्यासाठी. याच गावामध्ये असलेला अडीचशे वर्षापूर्वीचा एक सुंदर असा wada आपण पाहणार आहोत. फार मोठा इतिहास आहे या गावाला आणि त्या वाड्याला देखील.
ganjibhoire हे गाव नगर शहरापासून एकावन्न किलोमीटर तर पारनेरपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती आहे. गावाच्या वैभवात भर टाकणारा हाच तो सरदार पांढरे घराण्याचा शिवकालीन wada. छत्रपती शिवरायांच्या शिवकाळापासून ज्या पांढरे घराण्याने स्वराज्यासाठी मोठा पराक्रम गाजवला त्या सरदार पांढरे यांच्या पराक्रमाची आणि वैभवशाली इतिहासाची साक्ष देत आजही या वाड्याचं प्रवेशद्वार दिमाखात उभं असलेलं पाहायला मिळतं.
आता आपण पोहोचलोय नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यात असलेल्या ganjibhoire नावाच्या गावामध्ये आणि याच गावामध्ये असलेला सरदार पांढरे यांचा हा wada तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय. वाड्याचं प्रवेशद्वाराचं इतकं भक्कम आणि जबरदस्त अशा पद्धतीचं आहे ना की पांढरे सरदारांचं त्यावेळी किती प्रस्थ असेल या भागामध्ये किंवा त्यांचं किती वैभवशाली अशा पद्धतीचं कामकाज असेल याचा अंदाज आपल्याला नक्कीच या सगळ्याच्या माध्यमातून येऊ शकतो. प्रवेशद्वाराची जी मुख्य कमान आहे त्याच्या वरच्या बाजूला जर पाहिले ना तर दोन राजचिन्ह म्हणजे कमळ पुष्पासारखे राजचिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही बाजूला दोन भक्कम असे बुरुज आहेत आणि या संपूर्ण वाड्यालाच असंख्य बुरुज त्या काळी असू शकतात. यातले काही बुरुज आजही आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी आपण या प्रवेशद्वाराच्या जवळ येतो त्यावेळी हे दगडांवरती केलेलं कोरीव काम तुम्ही पाहू शकता, किती सुंदर अशा पद्धतीचं कोरीव काम आहे. या बाजूला देखील आपल्याला पाहायला मिळतंय. यातला जो दरवाजा आहे तो सध्या एक दरवाजा तुटून पडलेला आहे, पण या बाजूला काही भुयार आहे, पायऱ्या सुद्धा आहेत असं माहिती मिळते आम्हाला इथून की वरती जाण्यासाठी म्हणजे या प्रवेश कमानीच्या वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि एक भुयारी मार्ग सुद्धा आहे. पूर्वी त्या ठिकाणी तळघर होतं आणि तळघरामध्ये बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या जातात. इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहेत ते थोड्या वेळात आपल्याला भेटतील, त्यावेळी ते अनेक बरीच माहिती जी ऐकीव आहे त्यांना त्यांच्या पूर्वजांनी सांगितलेली आहे ती आपल्याला माहिती देतीलच. पण या भुयारी मार्गातून देखील आपण थोड्या वेळात आतमध्ये जाणार आहोत, त्या पायऱ्या कशा आहेत ते पाहणार आहोत आणि सोबतच या वाड्याच्या परिसरामध्ये आणखी काय काय आहे हे देखील आपण पाहणार आहोत.
वाड्याच्या मुख्य प्रवेश कमानीवर काही राजचिन्ह कोरलेली दिसतात.
प्रवेशद्वाराच्या आतमध्ये एका बाजूला पहारेकऱ्यांची देवडी तर दुसऱ्या बाजूला प्रवेशद्वारावर जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे.
या वाड्याच्या प्रवेशद्वाराच्या एका बाजूने वरती जाण्यासाठी मार्ग आहे आणि तुम्ही पाहू शकता लहान लहान पायऱ्या आहेत आणि असं इथून आपल्याला या प्रवेश कमानीच्या वरती जाता येत. आणि इथून जर पाहिलं ना तर आजूबाजूचा सगळा प्रदेश आपल्याला व्यवस्थित दिसतोय. wada आता पूर्ण पडझड झालेली आहे, त्यामुळे जास्त काही आपल्याला इथे पाहायला मिळत नाही. पण ज्या काही जुन्या काळातल्या जुने जे अवशेष आहे ते आपण आता तिथून फिरून आता पाहूयात की इथे जुन्या काळातला आणखी काय काय अवशेष आहे ते. या वाड्याचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या वरती आत्ता आम्ही आहोत. जिथून आम्ही वरती चढलेलो आहे त्या ठिकाणी असा मार्ग आहे, तुम्ही पाहू शकता. आतमध्ये पूर्ण अंधार आहे, त्यामुळे शूटिंग येणं शक्यच नाहीये. आणि या मुख्य वाड्याच्या समोरच्या बाजूला देखील काही राहते वाडे होते, त्यापैकी हा एक wada. या वाड्याचं दोन मजली बांधकाम अजूनही आपल्याला पाहायला मिळत आहे. तो wada पाहण्यासाठी देखील आपण जाणार आहोत. या बाजूचा एकच बुरुज शाबूत आहे, बाकी मागच्या बाजूला जे काही होतं ते सगळं पडझड झालेले आहे. या बाजूला एक ओढ आहे, त्या ओढ्यामध्ये पाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि दूरवर तिकडे एक बारव दिसतंय, ती बारव देखील आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत.
वाड्याच्या आतमधील बहुतांश बांधकामाची सध्या पडझड झाली आहे.
सरदार पांढरे घराण्याच्या वंशजांचे काही राहते वाडे आजही अर्धवट उद्ध्वस्त अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात. वाड्याच्या आतमध्ये होळकरशाहीच्या कालखंडात बांधण्यात आलेली घडीव दगडाची एक बारव पाहायला मिळते. या बारवामध्ये आजही मोठ्या प्रमाणात पाणी आहे. गावाच्या ओढ्याजवळील वेशीवर एका प्रवेश कमानीचे अर्धवट अवशेष पाहायला मिळते.
वाड्याच्या शेजारीच आपल्याला जुन्या काळातली एक पाण्याची बारव पाहायला मिळाली, जी माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय. अशीच एक बारव वाड्याच्या बरोबर आतमध्ये देखील होती, पण ती आता पूर्ण बुजून गेलेली आहे. पण वाड्याची जी मुख्य वेस आहे त्या वेशीच्या शेजारी आपल्याला ही जी बारव पाहायला मिळते, त्याच्यामध्ये आज सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाणी पाहायला मिळतंय. आणि हे पाणी जे आहे ते आज सुद्धा पिण्यायोग्य म्हणजे स्वच्छ आणि शुद्ध अशा स्वरूपाचं पाणी आहे.
ganjibhoire येथील काही स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधला असता त्यांनी या वाड्याविषयी बरीच माहिती आमच्यासोबत शेअर केली.
आणि जुन्या काळातल्या काय काय गोष्टी होत्या, म्हणजे तुम्ही काहींनी सांगितलं की बारव वगैरे होत्या, तर किती बारव होते, काय होतं?
बार बा हे बघा, इथे एक बार होती, एक बार होती आणि चार चार बुरुज बुरुज होते.
इथं एक बारा होती, ते काय तर चार बुरुज होते.
आतमध्ये वाडा असायचा, वाड्यामध्ये चौक असायचा, चौकामध्ये घरं असायची. एकत्रित कुटुंब होते सगळे. कोणती पांढरे कंपनी ना, हे
हा,
हम्म, हम्म, हम्म.
पाटील कंपनी यांची संपूर्ण इथे घरं चालू होती. त्यामुळे त्यांना दाटी दाटी झाली. त्याच्यामुळे ते नंतर आपले जे ते आपल्या शेतीवर काय पा पाणी
जिथे आपल्या बा बाहेर गेले.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्याच्या काळात तिथे वस्ती गेली.
नसल्यामुळे बाळं बुजली, लग्न आतमध्ये व्हायची, लग्नाचं कारण इथं व्हायचं सगळं या
हम्म, हम्म.
मोठा
जत्रा ब-
वाड्यात.
चौक, मोठा चौक होता. मोठा चौक होता इथं.
तो अहो बैल बिल गुरं ढोरं जायचे, चित्रपट राहायची, गुरं ढोरं बी असायची इथं.
आणि जत्रात उभी राहायचे इथं आतमध्ये जत्रात उभी राहायचे आणि
म्हणजे वाडा एवढा मोठा होता की पांढरे सरदारांच्या घराण्यातल्या लोकांची जी जनावरं असायची, म्हणजे पाळीव जनावरं, ती सुद्धा इथं बांधली जायची.
हा हा
घोडी, उंट वगैरे अशा पद्धतीचे प्राणी पूर्वीच्या काळी असायचे.
हा हा
हा होते ना.
तर ती देखील या वाड्याच्या आतमध्ये बांधण्यासाठी व्यवस्था होती, वेगवेगळी जागा होती त्याच्यासाठी, अशी माहिती आपल्याला इथल्या ग्रामस्थांकडून मिळते.
मोठा चौक होता एक चौक होता मोठा.
मोठा पाट हे पाटलाचा वाडा आहे हा.
चौकामध्ये सांची सकाळची माणसं बसायची.
पाटलाचा वाडा. इथे एक भुयार आहे. दरवाजा लाकडा दरवाजा, मोठा लाकडा दरवाजा होता.
दरवाजा आता मोडून गेला.
आतमध्ये कोणी जायचं नव्हतं.
बरं, त्या भुयाराविषयी काय सांगाल?
चौक हा भुयार भुयार आहे ना, ते भुयार काय रे, काहीतरी पूर्वीच्या लोकांना सफाई झपाय करता
भुयाराविषयी काय सांगाल?
बाहेरचे लोक जर अतिक्रमण करतील ना त्यावेळेस ते आतमध्ये एक असं भुयारामध्ये त्यांना लपून बसण्यासाठी एक जागा होती.
लपण्याकरता पेंढार पेंढारी लोक, हा
दिवसा दरोडे पडायचे ना पेंढारांचे.
पेंढार लोक त्या काळात
पेंढारी लोक तो गाव त्या काळात.
पेंढारे
आणि मग आजूबाजू लोक सगळे जात होते
दडण्यासाठी जागा.
ह्या इथं एक आगळ आहे, ते आगळ
यांसाठी.
बचावासाठी
आजही आहे. त्या आगळीचं फार एक मोठं वैशिष्ट्य आहे बघा.
हा
एक वीस फुटाची लांबीचे एक लोक लाकडी मध्ये आहे ते.
लाकूड लाकूड
दरवाजा बंद करण्यासाठी काही नाही.
ते दरवाजा बंद लावल्यानंतर आतमधून त्याला आगळ जुनी पद्धत होती बघा वाड्याला. ओढल्यानंतर दरवाजाला काही झालं तरी म्हणजे आतमध्ये जाता येत नव्हतं. म्हणजे दरवाजा
बरोबर, म्हणजे आक्रमण झालं तरी दरवाजा तुटणार नाही त्याच्यासाठी.
आगळ आजही आज अस्तित्वात आहे.
वाढायचे का ती?
आता सध्या
नाही, नाही, लोखंडी.
लोकांनी ते ओढत
आहे अशा पद्धतीची आहे, त्या स्वरूपाची आगळ आहे अजून.
म्हणजे
अहो.
म्हणजे हा बहुतांश wada जरी पडलेला असला ना तर त्या वाड्याविषयीच्या बऱ्याचशा आठवणी इथले जे वयस्कर स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांनी आपल्यासोबत शेअर केल्या. चार वाड्याला, या वाड्याला चार मुख्य बुरुज होते असं सांगितलं जातं. चौकोनी आकाराची एक बारव होती, जुनी राहती घरं होती म्हणजे वाड्याच्या आतमध्ये, आणि असंख्य लोकांचा राबता या ठिकाणी होता. सध्या मात्र wada सुनसान जरी पडलेला असला तरी इतिहासाच्या पाऊलखुणा जपत आज सुद्धा या वाड्याचं भक्कम असं प्रवेशद्वार आपल्याला इथे पाहायला मिळतंय आणि जुन्या पांढऱ्या सरदारांच्या इतिहासाच्या पाऊलखुणा या ganjibhoire गावामध्ये आजही आपल्याला पाहायला मिळतात.